यंत्रांच्या सहाय्यामुळं काम किती अगदी सहज आणि पटकन व्हायला लागले ना. आता ह्या दिसताना आपल्याला एवढ्या भुईमुगाच्या शेंगा दिसत आहेत, ह्या जर फोडून घ्यायची शेंगदाणे म्हणले तर किती वेळ लागेल, पण अगदी हे छोटंसं दिसणारं शेंगा फोडायचं मशीन अगदी पटकन काम करून जातं. दिसायला हे छोटंसं दिसतंय पण काम मात्र खूप मोठं करतं. हे नवीन आहे, हे माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे. हे आहे भुईमुगाच्या शेंगा फोडायचं मशीन. या मशीनमध्ये अशा भुईमुगाच्या शेंगा प्रथम आपण टाकून घ्यायच्या. त्यानंतर हा जो मधला अँगल आहे या अँगलनी असं हळूहळू हलवायला घ्यायचं. जसं आपण ह्याची मुवमेंट चालू करतो तसं तसं ह्याची जे वरचं कवर असतं म्हणजे टर्फल असतं ते टर्फल साईडला सेपरेट होतं आणि शेंगदाणे देखील सेपरेट होतात. तुम्ही बघू शकता जसे आपण मुवमेंट करतोय तसं आता हे दोन वेगवेगळे व्हायला सुरुवात झाली आहे. जशी आपण ही जास्त मुवमेंट करतो तसं सर्व शेंगा या जाळ्याच्या साहाय्याने वेगवेगळ्या होतात, म्हणजे शेंगा सर्व फोडून रिकाम्या होतात. आता खाली बघा टर्फल हे सर्व रिकामे झालेत आणि शेंगा आणि टर्फल हे असं फोडून वेगवेगळं झालंय. आता फक्त आपण या टर्फलामधून आपल्याला शेंगदाण्या सेपरेट करायचे आहेत आणि आपले हे शेंगदाणे असे फोडून रेडी. ही मशीन खरंच खूप कामाची आहे. या मशीनच्या साहाय्याने अगदी कमी वेळामध्ये खूप शेंगदाणे फोडून होतात. तुम्ही पाहिली आहे का कधी ही अशी शेंगा फोडण्याची मशीन? तुमच्याकडे आहे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.